सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. परत रस प्यायला ये म्हणलं माय.
एकदम तुमचं नॅचरल घ्या.
आपण हाटलीवर बसत होतो, तू पाणीपुरी खात होता आणि तू रस पेत होता. एवढं दोन ठीक.
1, 2, 3, action.
Sachin, रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय. आपण हाटलीवर बसत होतो, तू पाणीपुरी खात होता, मी रस पेत होते. ये माय रस प्यायला.
वा रे वा, वा रे वा.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय.
आता सेम घ्या हा अजून. आता हा क्लो.
सध्या राज्यामध्ये कडक उन्हाळा आहे आणि या कडक उन्हाळ्यापासून थोडं थंडगार वाटावं म्हणून अनेक जण उसाचा रस प्यायला जात आहेत आणि उसाचा रस प्यायला जाताना म्हणत आहेत रस प्यायला ये म्हणलं माय. सध्या हे गाणं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेलं जात आहे आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरलसुद्धा होत आहे. आता हे जे गाणं आहे ते सचिन कुमावत यांचं आहे आणि सचिन कुमावत हे नेहमी वेगवेगळ्या पद्धतीचे नवीन नवीन गाणे आणत असतात आणि एक ट्रेंड सेट करत असतात. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. सध्या राज्यामध्ये कडक उन्हाळा असल्यामुळं अनेक जण या उन्हापासून बचाव व्हावा म्हणून ऊसाचा रस प्यायला जात असतात आणि या ऊसाच्या रसावरच आधारित सचिन कुमावत यांनी एक गाणं बनवलं आणि ते गाणं आहे रस प्यायला ये म्हणलं माय. आता हे गाणं जर कोणी ऐकलं नसेल तर कदाचित ते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नसेल, पण आता जो सोशल मीडिया पाहतो, सध्या जगामध्ये राज्यामध्ये काय सुरू आहे याची माहिती घेतो, त्याला नक्कीच रस प्यायला ये माय हे गाणं माहीत असेल. आता हे गाणं सचिन कुमावत यांनी सादर केल्यामुळं सध्या सोशल मीडियावर या गाण्याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं हे गाणं प्रेझेंट केलंय त्यामुळं सुद्धा अनेकांनी हे गाणं मोठ्या प्रमाणात शेअरसुद्धा केलं आहे. जर आपण सचिन कुमावत यांच्या गाण्यांचा विचार केला तर सचिन कुमावत हे नेहमी वेगवेगळ्या गाण्याचा ट्रेंड सेट करत असतात. म्हणजे आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये नेमकं काय घडतंय त्या घडामोडीतले काही वाक्य घेऊन ते गाणे तयार करत असतात आणि तेच गाणे त्यांचे मोठ्या प्रमाणात हिटसुद्धा होत असतात. आता या अगोदरसुद्धा त्यांचं अशाच पद्धतीचे एक गाणं मोठ्या प्रमाणात हिट झालं होतं, ते म्हणजे ओ मनी माय बबल्या इकस केसावर फुगे. आता फुग्यावाला कशा पद्धतीनं केसावर फुगे ऐकतो तेच वाक्य धरून त्यांनी ते गाणं तयार केलं होतं आणि तेच गाणं मोठ्या प्रमाणात व्हायरलसुद्धा झालं होतं. त्या अगोदर त्यांनी एक गाणं तयार केलं होतं ते म्हणजे सावन महिना म, ते गाणंसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं होतं, चर्चेत आलं होतं आणि आता त्यांचं रस प्यायला ये म्हणलं माय हे गाणंसुद्धा सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहे आणि जोरदार व्हायरलसुद्धा होत आहे. जर तुम्ही हे गाणं ऐकलं नसेल तर नक्कीच हे गाणं ऐका आणि कसं वाटतंय का वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.